विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नेवासा येथे दंगलकार कवी व्याख्याते नितीन चंदनशिवे यांच्या आयोजित व्याख्यान कार्यक्रमाला नेवासकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नेवासा येथील एस टी स्टँड जवळील प्रांगणात नितीन चंदनशिवे यांच्या झालेल्या व्याख्यान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेवासा पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे होते. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन नितीन चंदनशिवे व पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या हस्ते व नेवासा बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, आयोजक ॲडव्होकेट संजय सुखदान, ॲडव्होकेट बन्सीभाऊ सातपुते, भेंडे येथील गोरडे सर, उत्सव समितीचे सदस्य मुन्नाभाई शेख, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाघमारे, प्राध्यापक देविदास साळुंके, अजय त्रिभुवन यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती पदाधिकाऱ्यांसह आलेल्या सर्व धर्मीय नागरिक व सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचे कार्यक्रमाचे संयोजक ॲडव्होकेट संजय सुखदान यांनी स्वागत केले. यावेळी झालेल्या व्याख्यानात बोलताना नितीन चंदनशिवे म्हणाले की शाहीर वामनदादा कर्डक यांनी अडचणीच्या काळात बाबासाहेबांची चळवळ गावखेड्यात पोहोचवली. त्या माध्यमातून त्यांनी बाबासाहेबांना पेरण्याचे काम केले. आजची पोरं वाचायची बंद होऊन नाचायला लागली, याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. मेंदूत बाबासाहेब व मनगटात छत्रपती शिवाजी महाराज यांना घट्ट पेरा, आपल्या खिशात गांधींच्या नोटा आपोआप येतील, हे आजच्या जगण्याचं सूत्र असल्याचे सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान हेच आज खरे असल्याचे सांगितले. अध्यक्षीय भाषणात पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी मी आज जो या पदावर आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामुळेच आहे असे सांगून त्यांनी सांगितले, डॉक्टर आंबेडकर यांचे आज संविधान नसते तर गोरगरिबांची मुले ही उच्च पदावर दिसली नसती असे सांगून आजच्या युवा पिढीने त्यांचे विचार डोक्यात घेऊन जीवनात परिवर्तन करण्याचा प्रयत्न करा, उच्च शिक्षण घेऊन जीवनात उत्कर्ष करा असे आवाहन केले. प्राध्यापक देविदास साळुंके यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर उत्सव समितीचे सदस्य संजूबाबा गायकवाड यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक आदर राहिला, प्रेरणा राहील. ज्या ज्यावेळी जीवनामध्ये संघर्ष आला, ज्या ज्यावेळी जीवनामध्ये डिप्रेशन आलं, त्या त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आठवलं. लंडनच्या लायब्ररीमध्ये ब्रेड खाऊन जगणारा माणूस, ज्या माणसाला बडोद्याला गेल्यानंतर एक खोली राहायला भेटत नाही, या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून त्या खोलीत, फक्त जातीमुळं किंवा कुठल्या एका टॅगमुळं किंवा धर्मामुळं जर बाजूला केलं गेलं, तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगाचे विश्वविजेते, जगाचे विश्वविख्याते किंवा भारताच्या घटनेचे शिल्पकार होऊ शकतात, हे आज आमच्या तरुणांनी लक्षात घेणं आवश्यक आहे.